Mumbai महापालिकेचा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या कोस्टल रोड प्रकल्पाच्या कामावर आता प्रश्न निर्माण होईल असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. कोस्टल रोडला तडे गेले आहेत आणि त्यावर पॅचवर्क करण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी कोस्टल रोडला तडे गेले असून यावर कॉन्क्रीटचे पॅच पाहायला मिळतात. Mumbai कोस्टल रोडच्या हाजी अलीजवळच्या उत्तरेकडच्या भागावर हे पॅचवर्क हायलाइट करण्यात आलेलं आहे. या आधी देखील असे कोस्टल रोडच्या मार्गावर तडे गेल्याचं निदर्शनास आलेलं होतं. त्यामुळे कामाच्या दर्जाबाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्या बरोबर आहे. सीमा, Mumbai महापालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता आणि कोस्टल रोड प्रकल्पाच्या कामावर आता प्रश्नचिन्ह निर्माण होईल अशा प्रकारे सगळं काम झालेलं दिसतंय.
नक्कीच अनुपमा, ही काही पहिलीच वेळ नाही ज्यावेळी आपण बघतोय की कोस्टल रोडच्या या संपूर्ण रस्त्यावरती आपल्याला ठिकठिकाणी कॉन्क्रीटचे पॅचेस जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. याआधी सुद्धा रस्त्यांवरती ज्या ज्या ठिकाणी कोस्टल रोडला तडे गेले होते त्या त्या ठिकाणी आपल्याला कॉन्क्रीटचे पॅचेस जे आहेत ते पाहायला मिळत होते. खरं तर तेव्हा त्याच्यानंतरच या मार्गाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी या कामावरती अनेक प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित केलेले होते, कारण महापालिकेचा हा सगळ्यात महत्त्वाचा मोठा प्रकल्प आहे. याचं काम काही दिवसांपूर्वीच जे आहे ते झालेलं आहे. काही महिनेच झालेत जेव्हापासून कोस्टल रोड हा प्रवाशांसाठी खुला करण्यात आलेला आहे आणि काही महिन्यातच रस्त्याची जर ही दुरावस्था होत असेल तर मग अर्थातच झालेल्या कामावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतील. मात्र महापालिकेकडनं वारंवार सांगण्यात येतं की अवजड वाहनांना या मार्गावरून जास्ती जाण्यासाठी किंवा परवानगी तशी दिली जात नाही, त्यामुळे कुठेतरी हे जे तडे आहेत ते वारंवार जात असल्याचं पालिकेकडनं सांगण्यात येत आहे.
हम्म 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 हम्म
आता आपण पाहतोय म्हणजे काही महिन्यांपूर्वी असे तडे गेल्याची आपण बातमी सुद्धा केलेली होती आणि पुन्हा एकदा.
ठीक. खरंय सीमा, एकंदरीतच प्रश्न निर्माण होईल कामाच्या दर्जाबाबत असं हे सगळं काम झालेलं दिसतंय. धन्यवाद सीमा दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.